नमस्कार पुणेकर, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त लग्नाचा बस्ता फक्त 5100 मध्ये घेऊन जा नवरीच्या लग्नाचा बस्ता. ते पण कुठे? फुरसुंगीतील गणपती होलसेल साडी डेपो मध्ये. तर बस्त्यामध्ये काय काय मिळणार, चला दाखवतो. तर पहिला येणार आहे नवरीचा बनारसी शालू, तोही एकदम प्रीमियम कलेक्शन मध्ये. तर बघू शकता, हा बुट्टी शालू, त्यानंतर हा वेली शालू, त्यानंतर हा फ्लॉवर शालू, त्यानंतर हा जाल शालू आणि एकदम तुम्हाला प्रीमियम कलेक्शन बघा, बॉर्डर वगैरे एकदम जबरदस्त आहे. त्यानंतर दुसरी साडी येणार आहे हळदीची साडी. हळदी साडी ती एकदम प्रीमियम कलेक्शन मध्ये भेटेल. त्यामध्ये ब्रॉड बॉर्डर, डॉलर पैठणी, मोर पैठणी, त्याच्यानंतर त्याला रेड आणि राणीचं कॉम्बिनेशन भेटल. डिझाईन्स ऑप्शन आहे, चूज करून घेऊ शकता. तर त्यानंतर तिसरी साडी येणार आहे साखरपुड्याची हिरवी साडी. त्यामध्ये तुम्हाला साऊथ सिल्क, ब्रॉकेट सिल्क, मुनिया पैठणी, त्यानंतर असेच भरपूर ऑप्शन तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. या झाल्या नवरीच्या साड्या, शालू, हळदीची साडी, साखरपुड्याची साडी. हे मिळणार आहे तुम्हाला 5100 मध्ये. त्याच 5100 मध्ये वरमाई नाराज होऊ नये म्हणून वरमाईची सुद्धा साडी देणार आहोत. 5100 रुपये घेऊन या, नवरीच्या लग्नाचा बस्ता घेऊन जा. ते कुठे मिळणार? गणपती होलसेल साडी डेपो, फुरसुंगी. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, शॉपला व्हिजिट करा, बस्ता घेऊन जा.